ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News चॅनल सबस्क्राईब करा. तरुणांचे प्रश्न हे वेगळे आहेत, तरुणांचे आयकॉन वेगळे आहेत, त्यांना फास्ट विकास लागतो, त्यांचे प्रश्न सोडवणारे पाहिजेत. खासदार सुप्रिया सुळे या संसदेमध्ये तरुण नेते म्हणून ओळखले जातात. अजित पवारांचा मुलगा पार्थ आता मावळमधनं लढतोय, पवार साहेबांची कन्या इथून लढते. पवार साहेबांच्या कन्येच्या विरोधात आपल्या कांचन कुल या उभ्या आहेत. गेल्या 10-15 वर्षात तरुणांचे प्रश्न सुटलेत का? तुम्हाला काय वाटतं?
काय आपल्याला नाही बोलता.
बोलता येणार का सांगता येणार नाही?
तरुणांना इथं कुठं काम येतो, शेतकऱ्यांची मुलं आहे, सगळी शेतीचं काम करतात. कोण येतं कामाला येतं?
काम मिळतंय का पण तुम्हाला बाहेर?
कंपन्या नाही इथं, कामं कुठे मिळायची? आहेत का जवळपास कंपन्या?
शेतीत परवडतंय का?
शेतीत परवडते. कांद्याला रेट जोराशी 500 रुपये आहे का बाजार? माझे 30 एकर कांदा आहेत.
काय बोलताय?
काय बोलतोय म्हणजे काय, हे लोकांना इसरायचं
आता किती तोट्यात गेलाय मग तुम्ही?
पूर्ण झोपलोय.
सुप्रियाताई काय मदत करतात का नाही?
सुप्रियाताईचं काय, केंद्रात कोण मंत्री?
सुप्रियाताई त्याच्या अगोदर 10 वर्ष साहेब केंद्रात कृषी मंत्री होते.
शरद पवार साहेब केंद्रात असले तर शेतकऱ्यांचा फायदा आहे. केंद्रात शरद पवार साहेब होते त्या टायमाला सगळ्यांना अनुदान मिळायचे. आता अनुदान आलेले परत रिटर्न गेले. पुढे शेतकऱ्यांच्या आता कुठे मिळाले?
शेतकऱ्याला काय पैसे मिळाले नाही.
आलेले परत नेले.
शेतकऱ्याला जी पेन्शन योजना झाली 2000 रुपये 6000 रुपये कोणाला मिळालेत का?
कोण सांगते कुठे मिळाले?
कोणालाच मिळाले नाही.
कुणाला मिळाले?
नाही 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 कुणालाच नाही.
पवार साहेब केंद्रात होते त्यावेळेस गारपीट हो काय हो, डाळिंबाचे अनुदान, सगळे अनुदान, कुठलेही अनुदान आतापर्यंत मिळालेलं नाही.
त्यांच्या नुसता घोषणाबाजी ही सरकारची, बीजेपीची निव्वळ घोषणाबाजी, फसवेगिरी नुसती,
शेतकऱ्यांना काही मिळत नाही.
काय मिळाले आजपर्यंत?
काहीच नाही काहीच नाही.
आता इथं कारखानदारी वाढली पाहिजे, पाणी आलं पाहिजे, हे मूलभूत प्रश्न कोणी सोडवले पाहिजेत?
आता ते केंद्र सरकारचं काम आहे ना, महाराष्ट्र शासनाचं दोन्हीचं.
आपण माझं म्हणणं आहे सुप्रियाताईंनी सुद्धा इथं मोठा काही इंडस्ट्री उभी केली का? तरुणांच्या रोजगारासाठी काय केलंय?
आता वरती
बारामतीत किती कारखाने आहेत?
केंद्रात जर त्यांची हा पाहिलेली
आपण बारामतीची MIDC बघायला जा आणि जेजुरीची MIDC बघायला जा. जेजुरीत अनेक कारखाने बंद आहेत, प्यायला पाणी नाही, कारखान्याला पाणी नाही, अनेक प्लॉट मोकळं ठेवून लोकांनी ठेवल्यात. 25-25 वर्ष झाले का प्लॉट तसाच मोकळा ठेवलाय. म्हणजे आपल्या हाताला रोजगार नाही, त्यांची बी इन्व्हेस्टमेंट तशीच डेड झालेली. या उलट बारामती MIDCत, इंदापूर MIDCत मोठमोठी इंडस्ट्री, तिथं रोजगार उपलब्ध झाला आहे. मग खासदार सुप्रिया सुळेंनी या ठिकाणी करायला नको का? कारखाने उभे करायला पाहिजे. तुमचं काय मत आहे?
आमदारांनी काय केलं?
अहो पण तालुक्यामध्ये आमदार राष्ट्रवादीचं कंटिन्यू नाहीच ना, बाकी सत्तेचे आहे.
हा हा सत हा विरोध सत्तेचे
तालुक्यात राष्ट्रवादीचा आमदार एकदाच झालता 5 वर्ष, परत झालाय का?
आपण हे
पण बाकीच्या तालुक्यात त्याला साथ मिळते लोकसभेला.
मग आता हे बदल कोण करतं? शिवसेनेला मतदान कोण करतं? जनताच करते ना.
अहो पण त्यांना बाकीच्या संघात बघायला लागतंय ना.
हा
इथंच काय आहे, तुमचा आमदार राष्ट्रवादीचा एकदाच 5 वर्ष होणार, बाकीचे वर्ष नाही.
तसं ताईंचं बारीक लक्ष आहे पुरंदरवरती सुद्धा, बारीक लक्ष आहे, काम करतायत, काय को काम करतायत ते.
पुरंदर बारीक लक्ष आहे, काम करतायत ते. तुमचं काय मत आहे? नाही.
ते बोलतील.
अरे सचिन बोल की. हा बोल, काय म्हणणं आहे सांग की. लोकसभेला खासदार सुप्रियाताई उभे आहेत, त्यांच्या विरोधात कांचन कुल उभे आहेत. पुरंदरमध्ये आज तुमच्या गावात कोणी विकास केलाय? तुमची अपेक्षा काय कोणाची?
राष्ट्रवादी सुप्रियाताईंनीच केलेली.
हा, मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
राष्ट्रवादी.
ओके, धन्यवाद. तुमचं काय मत आहे? नाही मतदान करणार. <laughs> बोला.
रोजगार पाहिजे की.
मग तो रोजगार कसा मिळेल इथं तरुणांना?
काय बारामतीकडे जायला लागेल.
काय करायला पाहिजे?
इकडे या म्हणावं त्यांना, रस्ते बिस्ते नीट करा म्हणावं, तुमचं बघा म्हणा. एवढंच करा, बाकी नका काय करून. पाणी द्या आम्हाला.
आणि कारखानदारी
कारखानदारी आहेच की, भेटेल की, जेजुरीत आहे. बऱ्या बऱ्या बंद आहेत, नाही मिळत.
रोजगार मिळतोय का?
शिकलेले त्यांना भेटणार की.
अहो शिकलेला मिळाला ना. तुमचं काय शिक्षण झाले?
14वीला आहे आता.
14वीला. तुम्ही काय करता?
14वीला सर.
14वीला कॉलेज शिक्षण. कुठल्या वाघेरे कॉलेजला? कुठं वाघेरे कॉलेजला काय काय सगळ्या सवलती आहेत का?
वाघेरे कॉलेज.
मुतारी चांगली आहे का? आहे का चांगली?
आहे आहे.
चाललंय बनवायचं, रिनोव्हेशन करायचं चाललंय.
खरं बोला, मुलांसाठी असलेली मुतारी स्वच्छ असती का?
कुठल्या चॅनलचे सर?
हा,
कुठल्या चॅनलतर्फे आलाय तुम्ही?
युट्यूब चॅनल आहे आमचा Purandar News, पुरंदरसाठी हा.
बर.
तुमच्या मुतारीचे फोटो आमच्याकडे आहेत म्हणून मी तुम्हाला विचारले स्वच्छ असती का?
भरपूर मुदारीचे फोटो यूट्यूबवरती वगैरे बाकी बाकी ठिकाणी आम्हीच टाकतो.
हा हा हा.
आम्हीच वगैरे विद्यालयाला शिकतो. विषय असा आहे सर, बारामती प्लस पुरंदर दोघांचं कम्पॅरिझन करण्याच्या ऐवजी पुरंदरमध्ये काय केलं पाहिजे यावर जर तुम्ही जास्त जर भर दिला.
अहो लोकसभेचा उमेदवार कुठला आहे? बारामतीचा आहे. पवार साहेब कुठले आहेत? बारामतीचे आहेत. आपल्यापासून किती अंतरावर आहेत? बारामतीचा प्रचंड विकास झाला आहे. मोदी म्हणले बारामतीसारखे जर 100 शहर झाली तर देश विकास होईल. मग आपला नंबर कधी लागणार?
बरोबर आहे.
आपला नंबर लागणार आहे का नाही?
तीच मग ते बरं ठीक आहे, तुम्ही यूट्यूबला हे करताय ना, तर आम्हा सगळ्या युवकांना घेऊन आपण असं काय करू शकतो ज्यामुळं जेणेकरून लवकरात लवकर आपण पुरंदरचा विकास करू शकतो.
हा हा.
तुमच्याकडून जास्त माहिती पाहिजे, कारण तुम्ही जास्त अनुभव आहे.
खासदार सुप्रिया सुळे आपल्याकडून निवडणूक तुम्ही लढवत नाही, मी बी लढवत नाही. आपण कुणाला मतदान करणार आहे? खासदारांना.
बरोबर आहे.
खासदार सुप्रिया सुळे उभे आहेत, कांचन कुल उभे आहेत. तुमच्या हातात काय पैसे आहेत का? तुमच्या मनात आलं की इथं कारखाना उभा तुम्ही करू शकता का? हा रस्ता तुम्हाला करायचा वाटतोय, आपलं दररोज जायचं कॉलेजला, रस्ता चांगला पाहिजे. तुमच्याकडे आहेत का पैसे? तुम्हाला अधिकार आहे का? हा अधिकार कुणाला आहे? आपण जो मत देतो, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, आमदार असेल, लोकसभेचे खासदार असेल, यांना अधिकार आहे. तुम्ही सुशिक्षित आहात. देशाची अर्थव्यवस्था केंद्रामध्ये केंद्र पंतप्रधानांच्या हातात असते, खासदाराला असते, खासदाराला निधी मिळतो. सुप्रियाताईंना 5 वर्षात 25 कोटी निधी मिळतो. त्यांनी गेल्या 5 वर्षात फक्त 12.5 कोटी रुपये खर्च केले. तेच 12.5 कोटी जर ह्या रस्त्याला वापरले असते तर तुम्हाला फायदा झाला असता का नाही?
झाला असता ना.
किंवा एखादं युनिट इथं उभी केलं असतं तर फायदा झाला असता का नाही? मग तुमच्या काय अपेक्षा आहेत का नाही?
बरोबर. अपेक्षा मांडतोय आम्ही या, म्हणजे काही दिवसानंतर त्या राबवल्या पण जातील, हरकत नाही. फक्त माझं एकच म्हणणं आहे साहेब, तुम्हाला सांगतो, आता जे तुम्ही बोलत होता मी ऐकत होतो, कोणाकडे तरी बोट दाखवून विकास नाही होणार आहे.
हा,
विकास काय करायचा हे प्रश्न तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून जर तिथपर्यंत पोहोचवले तर बऱ्यापैकी विकास होईल असं मला वाटतं.
माझं म्हणणं आहे तुम्हाला पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, प्यायचं पाणी दररोज आलं पाहिजे.
आणि ते काम तुम्ही जोमानं करू शकता, कारण तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचताय.
अहो, जनतेचे प्रश्न जनतेने सोडवायचे आहेत, आमचं फक्त मांडायचं काम आहे.
नाही नाही नाही, आम्ही सहकार्य करू ना तुम्हाला.
तुमचा प्रश्न सांगा, आम्ही त्यांच्यापर्यंत नेऊ.
बरं,
तुम्ही सांगा सुप्रिया ताईंना काय अपेक्षा आहे तुमची, सांगा सुप्रिया ताई.
नाही, सगळ्याच अपेक्षा आहेत जेणेकरून युवकांना जास्तीत जास्त रोजगार मिळावा.
हा
आम्ही शिकतोय पण आम्हाला नेमकं पुढची वाट सापडत नाही, कारण रोजगाराची संधी फार कमी उपलब्ध आहेत.
हा,
बऱ्याचशा गोष्टी आहेत. ST पण जाताना इथून पिसरापर्यंत जायला अर्धा तास लागतोय, अंतर कमी आहे फक्त आणि फक्त रस्त्यामुळं.
कशामुळं?
या गोष्टी ठीक आहे, आम्ही नेहमीचेच प्रश्न मांडतोय, पण तुम्ही आमची काय मदत करू शकाल की जर तुम्ही हेच प्रश्न आहेत आमचे,
हा हा, तर तुमचा प्रश्न सांगा मला. हा हा,
युवकांचे तर प्रश्न आहेतच.
नाही, ती म्हणतोय ते बरोबर. तुम्ही काय तुम्ही नुसतंच प्रश्न विचार.
ST आहे का? वेळेवर मिळते का ST?
नाही नाही नाही, सगळ्याच गोष्टी ST पासून सुरुवात आहे. आम्ही ST साठी पण भरपूर प्रयत्न केले, टायमिंगला ST येत नाही, एकच ST येते ज्यामध्ये उभं राहायला सुद्धा जागा भेटत नाही. हे सगळे प्रश्न आहेत, आम्ही मांडलेले आहेत. फक्त ST म्हणजे सांगतोय, सकाळची जी आमची
ST एकच आहे. सकाळची तुम्हाला कॉलेजला किती वाजता
अहो, एसट्या भरपूर आहेत,
टायमिंग असते, ST भरपूर
जायला लागतं?
आमच्याकडे किती सोडतात ते विचारा.
आहेत, ST भरपूर आहेत, ST भरपूर आहेत, पण
कॉलेजला किती वाजता जावं लागतं? कॉलेजचं टायमिंग काय तुमचं?
आमचं 8चं टायमिंग आहे सकाळचं, त्या दरम्यान फक्त एक ST असते सोपा.
मग त्या दरम्यान कुठली ST असते आणि साधारण किती विद्यार्थी आहेत या परिसरातले?
पण साधारण एवढे विद्यार्थी तिथून पिसराच्या पुढे बसायला सुद्धा जागा भेटत नाही.
बर,
पिसरामध्ये आम्ही स्वतः उभं राहून जातो दरवाजामध्ये, मुली सुद्धा त्याच कंडिशनमध्ये जातात.
मुली
अर्थात बरेच जणांचे लेक्चर्स बुडतात, म्हणजे हा मेन प्रश्न आहे आमचा.
म्हणजे वाहनाची व्यवस्था नसल्यामुळे लेक्चर बुडतात.
वाहनाची बिलकुल व्यवस्था नाही आहे,
तिथून पुढच्या गावांची तर वेगळीच परिस्थिती आहे की तिथून पुढच्या गावांना जर पाहायला गेलं तर कॉलेजच्या मुलांना वेळेवरती कॉलेजला तर ते पोहोचूच शकत नाही ह्या STचा.
हा, बर,
आणि दुसरी गोष्ट, STसाठी 3-3 तास मुलींना तिथं ताटकळत बसावं लागतं,
बसावं लागतं.
3-3 तास.
3-3 तास तिथं त्या ठिकाणी बसावं लागतं. अनेक वेळा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जाऊन विचारणा केलेली आहे.
हा
गेल्याच वर्षी जे ST लवकर सोडली नाही म्हणून तिथं जे ST डेपोचे मॅनेजर आहेत तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जाऊन या प्रश्नाला जाब विचारला, तर त्या ठिकाणी त्यांची आररावीची भाषा ही सगळ्यांनी पुरंदरच्या लोकांनी पण युट्यूबवरती गेल्या वर्षी पाहिलेली आहे.
हा हा, बर बर,
दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ता सध्या तिथल्या कंडिशनला मुलींना टॉयलेटच्या वगैरे तिथं सोयी अजिबात आता तिथं उपलब्ध नाहीये
कॉलेजवर ST स्टँडला.
ST स्टँडवर.
हा हा,
नाही, आता नुकतंच त्याचं उद्घाटन झाले, आता झाले समजा, पण ह्याच्या
हा,
हा, पण माग याच्या अगोदर तर प्रॉब्लेम
अगोदर नव्हत्या, मागच्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये बिलकुल सुविधा नव्हती.
बरोबर बरोबर, अगदी अगदी खरं आहे, वस्तुस्थिती आहे.
ह्या. त्याचबरोबर ST स्टँडमध्ये पिण्याच्या पाण्याची जी सोय असायला पाहिजे, शुद्ध पाणी, तर ती ह्या गोष्टी पण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही.
शुद्ध पाणी पाहिजे तिथं, सुरक्षितता पाहिजे मुलींची, आपल्या तरुण मुली तिथं येतात.
मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, इतकी जर बस भरून जात असेल तर त्या ठिकाणी मुलींच्या असुरक्षितचा प्रश्न हा तर आहेच. तर अनेक सारे मुद्दे आज पुरंदर तालुक्या म्हणजे पुरंदर तालुका म्हटलं तर ते पण आहेत, बाकीच्या तालुक्यांमध्ये पण आहेत, पण या साऱ्यांचा विचार करता ST बसचं प्रमाण हे वाढवलंच पाहिजे.
बारामतीत गेलं तर विद्या प्रतिष्ठानला 10-10 मिनिटाला बसेस आहेत, ST buses.
विद्याप्रतिष्ठान शहरापासून अंतर 10-12 किलोमीटर आहे.
नाही, त्या तुलनेत इथं कमी आहे.
तिथून तिथं त्यांनी सुविधा केलेल्या आहेत.
आता
विद्यार्थ्यांचे जे कॉलेजच्या टायमिंग आहेत त्या वेळेनुसार बसेस सुटतात. आपल्याकडे का होत नाही?
आपल्याकडे होणं गरजेचंच आहे.
हां
आणि हे जे आता आपण म्हणतो की आपल्या जनतेचे प्रतिनिधी म्हणून, तर त्यांनी ह्या गोष्टीवरती भर देणं गरजेचं आहे की जेणेकरून ST buses वाढतील.
हां हां.
आता सध्याच्या कंडिशनला ST buses कमी झाल्यात. ST बसचं टायमिंग टेबल आता एकदम चुकीच्या पद्धतीने लावलंय. ह्या आपण रूटला आहे, आता हा जो रूट आहे आणि पलीकडचा रूट जो माळशिरस आपण पोंडे माळशिरस रूट म्हणतो, तर ते पण इतकं टायमिंग चुकीच्या पद्धतीने लावलं गेलं की एकतर सकाळी लवकर विद्यार्थ्यांना 2-2 तास आधी कॉलेजला जावं लागतं, त्या ठिकाणी बसावं लागतं. तर याबद्दल हा ST साठी लवकर कॉलेजचे टायमिंग जर तुमचं 11 असेल आणि तुम्हाला STच 9, 8:45ला असेल तर त्याच्यात त्याच वेळेस जावं लागणार, वेळेचा अपव्यय होतो.
ST साठी त्याच वेळेत जायला लागतं, वेळेचा अपव्यय.
दुसरी गोष्ट अशी आहे की जर त्या ठिकाणून तुम्हाला यात्राचा असेल किंवा काय असेल किंवा ST fail झाली, ST fail झाली की मग 3-3 4-4 तास मुलींना मुलांना तिथं ST स्टँडवरती बसावं लागतं आणि जेवणाची वगैरे काहींची सोय होते, काहींची नाही होत.
अरे बाप, नाही, पैसेही मुलांच्याकडे नसतात, खिशात काय नसतात, मुलींकडे नसतात.
तर ह्या पण गोष्टींचा जरा विचार करणं मुलांकडे नसतात का? आता एक गरीब परिस्थिती अशी आपल्या शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि दुसरी गोष्ट शेतीला बाजारभाव नाही, मुलांकडे ते काय मिळणार आहे?
बरोबर आहे,
पालकांच्या हातात नाही तर मुलांकडे काय भेटणार आहे?
अगदी बरोबर.
आणि शिक्षणाबद्दलचं म्हणायचं झालं तर शिक्षण सध्या शिक्षणाची परिस्थिती पाहिलं गेलं तर भरमसाठ शिक्षणासाठी पैसा खर्च होतावा लागतोय आणि त्याच्यातूनही मुलांना पुढं पैसा घालू मुलांच्या शिक्षणासाठी पालक म्हणतायत की आमचा मुलगा शिकला पाहिजे, हे खरं आहे, पण त्यासाठी लागणारा पैसाही आम्ही त्याच्यामध्ये घालू, पण त्याच्यानंतरनी आमचा मुलगा पुढं काय करणार?
खर्च होतोय, रोजगाराचा प्रश्न निर्माण आहे,
रोजगाराचा प्रश्न आपल्या इकडं आहेच. इथून पुण्यासारख्या ठिकाणी जायचं म्हटलं तर त्या ठिकाणी गेलं तर महिन्याला तुमचं खुली भाडं, रूम भाडं, येण्या जाण्याचं, खाण्याचं, मेसचा खर्च आणि पगार किती आहे सध्याच्या.
मेसचा खर्च आहे.
आता इथं तरुण आहेत सगळे की जे पुण्याला पण जाऊन काम करतात, तर किती आहे 10-12 हजाराच्या वरती तर काय सुरुवातीला कोणी पगार देत नाही तुम्हाला.
बर, मग ते जाण्या येण्यावरच जातात सगळे, खाण्यावरच जातात पैसे, आई वडिलांना काय देणार?
जाणे येणेवारी, खाणेवारी आणि इकडं आई वडिलांची असणाऱ्या अपेक्षा या, तर याच्यातून जो तरुण वर्ग आज निराशेमध्ये दिसतोय ना, याचा पण एक धोरणात्मक काहीतरी विचार होणं गरजेचं आहे.
बरोबर, अगदी बरोबर,
आज पुरंदरच्या आज मध्यभागामध्ये आपण म्हणतो की एअरपोर्ट येणार, ती एअरपोर्टमध्ये या इथल्या लोकांचं होणार सांगितलं जातंय की देशातला नंबर 1चा कार्गो हब. आता दिल्लीचा कार्गो आपण पाहिलं तर त्या ठिकाणी किती जागा आहे, किती परिसर मोठा येतो. हा परिसर म्हटलं तर जवळजवळ आपला पुरंदर पूर्ण उद्ध्वस्त होतोय आणि हा उद्ध्वस्त झालेला पुरंदर आपण पाहू शकतो का की आपला आज काय का होईना आपण पिकवतोय, आपण खातोय आपल्या याच्यामध्ये, म्हणजे हा उद्ध्वस्त झालेला पुरंदर आपल्याला पाहूशी वाटेल का?
बरोबर आहे.
आपल्या मुलांना रोजगार, आपली मुलं हायफाय इंग्लिश तर काय बोलत नाहीत सध्या ना, त्यांच्याकडे असे कोणते कोर्स आहेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी लोकांची झालेली विमानतळ, शिर्डीसारख्या काकडी या ठिकाणी झालेली लोकांची फसवणूक, हे पण लोकांच्या डोळ्यासमोर आहे. आजही तिथलं विमानतळ कोल्हापूर अनेक विमानतळ चालू नाहीयेत, तरी सुद्धा हा विमानतळाचा इतका मोठा घाट पुरंदरच्या धर्तीवरती आज घातला जातोय. तर हा आपण एक तरुणांचा त्यांच्या मनामधले असलेला एक
सुप्रियाताईंनी याला निदान विरोध तरी करायला पाहिजे,
सुप्रियाताईंनी त्याला विरोध तर करायला, विरोध किमान की विरोध तर करणं गरजेचंच आहे की आपल्या भागातला हा इतका मोठा त्यांनी विरोध तर नाही केलेला, त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये पण सांगितलंय, जे आता त्यांनी पॅम्पलेट छापलं गेलंय की विमानतळाचे त्याच्यामध्ये त्यांनी पहिलेच दोन मुद्दे टाकले की पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणण्यासाठी, की
पण त्यांनी विरोध नाही केलेला. हा हा, सुप्रियाताईंचे प्रयत्न चालू आहेत.
जेणेकरून दुसरी गोष्ट की त्याला प्रशासकीय जे विमान प्रशासकीय अधिकारी आहेत तर त्यांनी इतका कडाडून विरोध केलाय की त्या ठिकाणी मानवी संरक्षणाचा त्यांनी मुद्दा मांडला होता. तर आपले संरक्षण मंत्री वगैरे त्यांनी पण तो नंतर विचार केला की पहिला आपण तो सगळं काय करून बघूयात. आता नंतरनी ज्यावेळेस हा जर पट्टा पाहिला आपण तर इथून या पट्ट्यामधून बघा की राजुरी नायगाव या पट्ट्यामधून आपल्याला जाताना विमानावरून दिसतात.
बरोबर
तर हा पण संरक्षणाचा एक मुद्दा आहे, तो पण त्यांनी विचारात घ्यायला पाहिजे की जेणेकरून आज दिल्लीचा कार्गो हब कितीतरी मोठ्या किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये, आज पुरंदरचा निम्मा पुरंदर तर याच्यामध्ये उद्ध्वस्त होईलच.
बरोबर.
याचा विचार आज राजकारणाची खेळी केली जाते, लोक आंदोलन करतायत, या सगळ्या गोष्टी आज पुरंदरमध्ये पाहायला मिळत आहेत. आपली जेजुरी MIDC, तर जेजुरीच्या MIDC मध्ये आपल्या पुरंदर तालुक्यातल्या लोकांना किती रोजगार आहेत, आज सध्या युवकांना किती रोजगार तिथं उपलब्ध आहेत, हा सगळ्या
अहो सगळे बंगाली आणलेत, बिहारी लोक आहेत तिथं कामाला.
ही तर गोष्ट आहे.
आपल्या लोकांचं काय ते
बाहेरच्या लोकांनी काम नाही असं आपलं तर मत नाहीये, त्यांनी पण करावं, पण इथल्याही या मुलांना या तरुणांना इथल्या रोजगार मिळालाच पाहिजे,
स्थानिक लोकांना रोजगार दिला पाहिजे ना, त्यांना तशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं पाहिजे. तशी काय सुविधा आहे का इथं?
त्यांना ट्रेनिंग दिलं पाहिजे. ह्या सुविधांचा आता बघा की आपल्याला इथून टेकवडी मार्गे एक पहिली आपली एक इथं बस सुरू होती, ST bus. आज रोडच्या अभावी ती ST bus जवळजवळ एक 10 वर्ष बंद आहे, रोड खराब आहे म्हणून, की जेणेकरून इथून बोरी आयंदी या ठिकाणी जो ITI म्हणून आहे तर त्या ठिकाणी आज धोक्याचा प्रवास मुलं करतायत.
रोड खराब आहे म्हणून. हा बरोबर.
तिथला मागला रोड तरी आज पाहिला आपण टेकवडीच्या त्या ठिकाणी आजही रस्ता खराब आहे.
आजही रस्ता खराब आहे,
मावडीवरून जेजुरीवरून पाहिला तर अवस्था काय आहे रोडची, किमान मी म्हणतो की 10 वर्ष या रोड तर कुणी पाहिलेलंच नाहीये,
10 वर्ष काय खडी बी पडले नाही.
खडी पण नाही पडली.
खडी पण पडलेली नाही. बघा सांगतायत शेतात असलेला रोड ह्या.
तुम्हाला आत्ता दाखवतो व्हिडिओ, तुम्हाला आहे ना आत्ता दाखवतो, तुम्हाला आत्ता दाखवतो जे रोड पिंपरी मावडी ते पिसर्व टेकवडी, तेव्हा फक्त आता मुरम टाकलाय फक्त.
सायकलच नव्हती गाडी तर ते रोड पुढे मुरम टाकला, ते लाईनीचं चाललं होतं मग
हा लाईनीचं चाललं होतं, त्याचा फक्त मुरम पांगवलाय.
कसली लाईन चालली ती?
ती केबलची चालली ऑनलाईन नाही काय ग्रामपंचायत.
ऑनलाईन ग्रामपंचायत.
ग्रामपंचायती
जिओ जिओ
मग रस्त्याचं फार दयनीय अवस्था आहे.
नाही, तुम्हाला दाखवतो आता, तेच नाही का तुम्हाला तुम्हाला नाही का बोललो आता तुम्हाला दाखवतो.
एक तर सायकल उचलून खांद्या गेली, गाडी चालवायचं नाही पण सायकल खांद्या घेऊन चाललोय.
हा बघून नेतो ना, ना ना नेतो ना दाखवायला.
मग आता मतदान तुम्ही कुणाला करणार? इतकी वाईट अवस्था आहे रस्त्यांची, शाळेची.
आता काय करायचं? मतदान
धोरणात्मक विचार करूनच मतदान केलं पाहिजे.
मतदान लोकसभा निवडणूक आली, आपले हे प्रश्न तर सुटले पाहिजेत का नको?
तर अधिकार. बरोबर आहे.
मतदार येणार, तुम्हाला भुलभुलैया करणार, उमेदवार येणार, पुढारी येणार, याला मतदान करा, 5 वाजले की संपला विषय.
संपलं. आमच्याकडे तर लय अवघड परिस्थिती, STच नाही. सकाळची एक आहे आणि संध्याकाळी एक आहे.
तुम्हाला काय वाटतं?
अहो, खातं बंद होईल मग, दंड भरायला लागेल परत बँकेला.
आता बापू 10 वर्ष झाले आमदार आहेत, पण पूर्व भागात अजिबात ध्यान नाही त्यांचं.
अजिबात लक्ष नाही.
नाही, अजिबात नाही. सगळं ध्यान आहे ते पश्चिम भागात.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला
काय तुम्हाला सांगायचं?
कुणाला बोलायचे का अजून? नायगावमधील या महिला दररोज रोजगारासाठी गाव सोडून सकाळी 6ला बाहेर पडतात, रात्री दररोज त्यांना यायला 8 वाजतात. या ठिकाणी कुठलाही रोजगार उपलब्ध नसल्यामुळे दररोज त्यांना यवतला जावं लागतं. आपलं काय नाव ताई?
वंदना मधुकर कडक.
वंदना मधुकर कट. आपला?
नंदा बबन जाधव. कविता संजय जाधव.
मंदा फरतडे.
हेमलता उद्धव कदम.
आता दररोज तुम्ही सकाळी किती वाजता निघता इथून?
6 वाजता.
6 वाजता यवतला जाता दररोज. तिथं दररोज काम करता 12 तास, जायला 1 तास, यायला 1 तास. मी साधारण दिवसाचे किती वेळ जातो?
14 तास जातात.
14.
14 तास ह्या नोकरीला जातात. मग घरचा प्रपंच, स्वयंपाक, मुलं,
सासू सासू.
म्हणजे तुम्हाला काय आता ह्यात वेळच जमूनच जाणार ना तुम्ही.
यात वेळच सापडत नाही ना काय.
करावं लागतं ना, सगळ्यांची थोडीच माणसं आहेत घरी करायला.
मग तुम्हाला तर करावंच लागतं. घरी जर कोण करायला नसेल तर.
स्वयंपाक करावा. हा हा, सासूबाई आहेत आणि त्यांना करता येत नाही ना.
मुलं किती वर्षाची आहेत?
दोन मुलं आहेत. आहेत, एक 18 वर्षाचा आहे, एक 12 वर्षाचा आहे.
म्हणजे शाळेत शिकतात, त्यांना शिक्षणाचा खर्च आहे.
हा, शाळा. हा, शिक्षणाचा खर्च आहे ना.
किती खर्च येतो शिक्षणाला मुलांना?
बराच खर्च येतो, 10-12 हजार रुपये येतो खर्च मोठ्या मुलाला.
हा, मग त्यासाठीच तुम्हाला हे सगळे कष्ट करावे लागतात.
हम्म.
तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन.
किती वर्षाचे आहेत?
एक 18 वर्षाचं आहे आणि एक
शिकतायत दोन्ही बी.
हा, दोन शकते, एक दहावीला, एक 12वीला.
हा, मग त्याला शिक्षणाचा खर्च बराच येतो.
हो, मग काय.
मग त्या मुलांसाठी तुम्ही हे काबाड कष्ट करताय, रात्रंदिवस जी मेहनत घेताय तुम्ही, पहाटे जाऊन संध्याकाळी 8 वाजेपर्यंत येताय, दमून भागून येताय.
मग काय.
सुप्रियाताई या मतदारसंघातून उभी आहेत, गेल्या त्या 10 वर्ष खासदार आहेत, 5 वर्ष राज्यसभेत होत्या. महिलांसाठी तुमच्या गावात त्यांनी काय केलंय का काम? रोजगार इथं केलाय का गावात काय उपलब्ध?
नाही केलं, नाही केलं.
करायला पाहिजे ना. तुम्हाला गावात जर इथं रोजगार मिळाला तर तुम्हाला जायचा याचा वेळ वाचेल.
हो.
तुम्हाला घरीच जर काय उपलब्ध साधन सामग्री करून दिली तर तुमचा प्रपंच व्यवस्थित चालेल. शेती तोट्यात, नोकरी नाही, मुलांना जर शिकली तरी नोकरी नाही. आज मुलांना एवढं शिक्षण देत आहे काबाड कष्ट करून तुम्ही, त्यांना भविष्य नाही, त्यांचं भविष्य अंधारात आहे. खासदारांचं हे काम आहे की महिलांना रोजगार दिला पाहिजे, महिलांचे प्रश्न सोडवले पाहिजे. तुमचे प्रश्न सोडून घ्यायला कोणा येत आहे का? पक्षाचे पुढारी मतदान झालं की निघून जाते, परत 5 वर्ष कोण येत नाही.
नाही नाही येत कोण. हा, मतदान मागाय पुरते येतात फक्त.
मग काय,
बरोबर आहे का नाही?
मग काय, बरोबर आहे की.
तर महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणीच प्रयत्न करत नाही ना.
परत कोण लक्ष देत नाही.
तुम्हाला काहीतरी यासाठी आर्थिक सुबत्ता, दर महिन्याला काहीतरी काम जर व्यवस्थित इथं गावात मिळालं तर इतक्या लांब जायची गरज.
हा, दिलं तर आम्हाला बाहेर नाही जावं लागायचं ना.
शेतातली मजुरी जी परवडत नाही, 200 आणि 250 रुपयात काय परवडणार आहे?
नाही ना परवडत.
प्रपंच भागत नाही.
नाही परवडत.
मग आता सुप्रियाताई उभे आहे आणि दौंड दौंड यवत कुठं दौंडमध्येच येते, तिथल्या त्या कुलताई उभ्या आहेत, कांचन राहुलदादा कुल.
हा हा, 2 तालुक्याचा.
तिथं तुम्ही कशात कामाला जाताय? कुठली फॅक्टरी?
मसाल्याची.
मसाल्याची, सुहाना मसाला.
सैनिक सुहाना मस्त.
सुहाना.
सुहाना मसाला.
हा.
मग असा जर एखादा कारखाना इथं काढला तर तुम्हाला काम मिळेल ना? काढला पाहिजे ना.
जवळच्या जवळ होईल ना.
हां, तर तुम्ही आता सुप्रियाताईंना मतदान करणार का कुलताईंना मतदान करणार? तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून, तुमचे प्रश्न कोण सोडवल?
जे प्रश्न सोडवल त्यालाच मतदान करणार ना.
मग आता तर त्या दोघी उभ्या आहेत, कोणाला देणार?
तसं आता लगेच नाही सांगू शकत आम्ही.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हा.